नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. स्मार्ट अंगणवाडीचा विषय विधान परिषदेत आदिती तटकरेंनी दिली माहिती. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. ग्रामीण भागातील लहान मुलांना दर्जेदार शिक्षण मिळावे तसेच आधुनिक काळात ई लर्निंगची सुविधा मिळावी यासाठी राज्यातील अंगणवाड्या स्मार्ट करण्याच्या नावाखाली दरवर्षी कोट्यावधीचा खर्च महिला व बालकल्याण खात्यांतर्गत करण्यात येतो. मात्र प्रत्यक्षात स्मार्ट अंगणवाड्यांना इमारती उपलब्ध होत नाहीत. हाच मुद्दा आज सोमवारी 8 जुलै विधान परिषदेत उपस्थित करण्यात आला. विजय उर्फ भाई गिरकर म्हणाले की, भंडारा जिल्ह्यातील शहरी व नागरी 1417 अंगणवाडी केंद्र कार्यरत असून त्यातील 1248 स्वमालकीच्या इमारती आहेत. 745 व उर्वरित 503 अंगणवाड्या केंद्राचे टप्प्याटप्प्याने स्मार्ट अंगणवाडी रूपांतर करण्यात येणार असल्याचे म्हटले आहे. परंतु 1417 मायनस 1248 आणि 1069 अंगणवाड्यांना इमारतीच नाहीत आणि त्यांचा साधा उल्लेख नाही, याचा आपण खुलासा करणार का? तसेच नियमित विजेचे कनेक्शन आणि सोलर सिस्टीम या सर्व अंगांना जोडल्या जाणार आहेत का? तिसरा माझा प्रश्न आहे की राज्यात 1,10,556 अंगणवाड्या केंद्रापैकी 72,300 अंगणवाडी केंद्र इमारतीत असून त्यापैकी 93,671 अंगणवाड्या या स्मार्ट करण्याचे अद्याप बाकी आहे, हे खरं आहे का? राज्यात पहिल्या टप्प्यात किती अंगणवाड्या स्मार्ट करण्यात येणार आहेत? तसेच 37,171 अंगणवाड्या केंद्रांना इमारतीच नाहीत, त्यांना इमारती कधीपर्यंत उपलब्ध करून देणार आहात, असे प्रश्न भाई गिरकर यांनी उपस्थित केले. मंत्री आदिती तटकरे म्हणाल्या की, सदस्यांनी 3-4 प्रश्न स्मार्ट अंगणवाडी संदर्भातले नमूद केले आहेत. सर्वप्रथम तर स्वमालकीच्या इमारती या भंडाऱ्यामध्ये 1248 जरी असल्या तरी उर्वरित इमारती या भाडेतत्वावर त्या ठिकाणी कार्यरत आहेत. त्यामुळे अंगणवाडी सुरूच नाही असे सदस्यांनी जे नमूद केले त्यात काही तथ्य नाही. कारण भाडेतत्वावर सुद्धा अनेक ठिकाणी जिथे जागा उपलब्ध होत नाहीत त्या ठिकाणी अनेकदा अंगणवाड्या या भाडेतत्वावर कार्यरत असतात. तसेच अंगणवाड्यांना भाड्यासाठी दिल्या जाणाऱ्या निधीमध्ये सुद्धा आम्ही यंदाच्या वर्षीपासून वाढ केलेली आहे. त्यामुळे आधीच्या तुलनेत दुपटीने आता भाडेवाढीचा निधी हा त्या ठिकाणी अंगणवाडीसाठी प्राप्त होत आहे, असे आदिती तटकरे यांनी स्पष्ट केले. मात्र भाई गिरकर यांनी त्यांना थांबवत प्रश्न उपस्थित केला की 1417 आणि 1248 अंगणवाड्यांना इमारती आहेत, मग 181 अंगणवाड्याचा उल्लेख नाही, तो आपण करणार का?